नागरिकांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांचे नागरिकांना आवाहन. सध्या वातावरणामध्ये अचानक बदल होत असल्याने विविध आजारांचा धोका वाढला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी नागरिकांना आरोग्याच्या बाबतीत विशेष खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. जिल्हाधिकारी यांनी सांगितले की डेंग्यू, मलेरिया आणि इतर जलजन्य आजारांचा धोका वाढत आहे. त्यामुळे नागरिकांनी डासांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे. यासाठी घरातील व बाहेरील परिसर स्वच्छ ठेवावा, पाणी साठणार नाही याची काळजी घ्यावी, तसेच कीटकनाशक फवारणी करावी. तसेच दूषित पाणी आणि दूषित आहाराचे सेवन टाळण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. शुद्ध पाणी पिण्याचा वापर करावा व खाण्यापिण्याच्या वस्तूंबाबत स्वच्छतेची काळजी घ्यावी. नागरिकांनी आपले आरोग्य सांभाळण्यासाठी वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घेण्याचे व योग्य वैद्यकीय उपचार घेण्याचे आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे.
आता सुरुवातीला आपल्याकडे जे वेदर चेंज होतोय, जे वातावरण आपल्याकडे चेंज होतोय, त्यामध्ये सीझनल डिसीजेस होण्याची खूप जास्त शक्यता आहे. जसा व्हायरल फीवर असेल, डेंगी असेल, चिकनगुनिया असेल, मलेरिया असेल. तर सर्व नागरिकांना माझं विनंती आहे की सर्वांनी सतर्क राहावा आणि आपण कुठलाही परिस्थितीतला दूषित झालेले पाणी असेल किंवा आहार असेल ते घेऊ नये आणि सर्वांनी मस्किटो बाईट, डासपासून सर्वांनी सतर्क राहावा आणि आपला घराच्या आजूबाजूला कुठलाही पाणी साचता कामा नये त्याचं सर्वांनी खात्री करावा. आणि तुम्हाला काही फीवर्स वगैरे काही सिमटम्स आला असेल तर स्वीय मेडिकेशन, स्वमेडिकेशन कोणी करू नये. नजदीकच असलेले शासकीय हॉस्पिटल्समध्ये जावा आणि तिथे आपल्यासाठी जे काही अडचण झालेली आहे त्या दूर करण्याचा मी प्रयत्न करतो. पुन्हा सर्वांनी आपला आपला आरोग्याची काळजी घ्यावा. Thank you.